हाल असं थोडी आहे.
अरे तू येडाय का रे? तिघा तिघांची टीम आहे.
मग आम्ही बोला ना जाऊ तुमचे.
ऐक ऐक ती- अरे मग तो विकेट.
आम्ही आणू का बोलता तुमचे?
अरे मग विकेट आहे मी. अरे भाई आमची फिल्डिंग आहे.
मग सांग मग त्यांना आणायला. आम्ही का आणू?
चाळीस. आई ग याचा बॉल. ए भाविक, तिथे एक बॅट घेऊन उभा राह आणि मारल्यावर तिकडनं मार, मग छका जाईल. तर हॅलो गाईज, तर परत एकदा स्वागत तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. आणि आज पण कुठे जाणार नाही. आता पहिले मी आंघोळ पण नाही केली अजून आणि चाललोय जरा प्रॅक्टिस करायला. मी यश येतोय बॉलिंगची प्रॅक्टिस करायला, भाऊने कोचिंग लावले. त्याच्यानंतर मी कधी त्याच्याबरोबर खेळलोच नाही. म्हणजे पहिले मला बॉलिंग तर टाकायचा तो, पण जाम दिवस झाले आणि बॉलिंग कधी टाकलीच नाही माझ्यासमोर. आज बघूया जरा प्रॅक्टिस पण होईल आणि मी बोललो जरा ब्लॉग पण घेऊया. तर चला, माझा विचार चालू आहे असं पण डेली ब्लॉग घ्यायचा रोजचा. म्हणजे कुठे नाही गेलो तरी घरातल्या घरात ब्लॉग समजेल तुम्हाला डेली मी काय करतो ते. काय शेटला आणलाय इकडे. कुठे तुझी हस कुठे?
घरी ना पिल्लू? हम्म?
क्लासच सोडला इकडे.
हो, काम करायला ना बाबू.
कामं वाढवायला आलाय ना बाबू.
भूक लागली माझ्या.
नाश्त्याला आता मस्तपैकी डेट आणि कोलबे आहेत, खाऊया मस्तपैकी. हे शंपूला दे काहीतरी.
शॅम्पूला दूध मग शॅम्पू दूध पाहिजे तुला.
काय तुम्ही बघू शकता आमच्या इथं कोण कोण आलेत. तुझा काय संबंध आहे भाऊ? काय संबंध आहे का? नाही ना बाबा. मेन मेन हे टाक बघू एक बॉल. हे मुद्दाम दाखवाला का दाखवाला. आता कसा हे पीच ओला करायला लागेल. ही कशाला आणली आहे तुम्ही ही गँग?
काय ही गँग फिल्डर कमी होते ना, म्हणून या ना आणले.
टाक टाक पाणी टाक. बघा आम्ही जरा झोल करतोय.
सगळं लागेल.
नाही, काही नाही लागणार तुला. काय बोलतो डायरेक्ट. तर काय यशची बॅटिंग आली आणि आता मी बॉलिंगला जातो. ए घे घे रे. बघा.
इसको बोलते ताकद.
त्याचे भाविक त्याचे
बॅड लक.
भाई लोक, आपली बॅटिंग आली आता. कोणला नाही मारला तरी चालेल, गायकवाडला मारणार. एक बॉल कुठे? तर गाईज मॅच लावली आता तिघ तिघांची, बाकीचे सगळे फिल्डिंगला, एक जण फक्त बॅटिंगला, एकाला दोन ओव्हर. तर आता बघूया यांचं काय होतंय. यश आहे त्याच्यामध्ये, तो भाविक आहे आणि अनुज आहे याच्या टीममध्ये. माझ्यामध्ये मी आहे आणि तो व्हाईट कपडेवाला आणि यो. आता बघूया कैसा क्या होत आहे. बबडी गायकवाड हरविला मला, गायकवाड डेंजर आहे.
ए गपरे, आईला मारतोय बहिणी.
कोण मारला? कोणी मारला?
यश वर्सेस यश.
मी काहीच मारला नाही. मी फक्त छगा आणि फोरच आहे. आता इथं स्टँड लावतो, बॉलर दाखवत नाही मी. तर चलो गाईज, मॅच चालू होने वाली है अभी. पहिला वाला विकेट भाई.
शाबास यार. सहा. शाबास.
यांना चोवीस रन टुवीन दिलेत. मी तर पहिल्याच बॉलला आउट झालो. त्यांनी काहीतरी अकरा का बारा मारला आणि धन्याने जास्त मारलाय.
शाबास. हा अठरा होय, अठरा.
दांडा उडवला या जमिनीत, दांडा डायरेक्ट. तो बघा, त्याची पण विकेट मीच घेतले भाऊची.
आपले दहा पण नाही झाले.
लय वाईट वाटतं यांच्याबद्दल मला. त्यांना बारा बॉल मध्ये झिरो रन दिलेत, फक्त झिरो रन, आणि दोघांच्या विकेट घेतल्यात मी. काहीच मॅच जिंकलोय. आता दुसरी मॅच चालू होते. आता गेलेत फिल्डिंगला. आता परत इथं मोबाईल लावून ठेवतो मी. बघूया आताच्या मॅचचं काय होतं. एक तर जिंकलोय भाई, डेंजर वाली जिंकलोय ते पण.
येस! ये झाली, ये झाली.
<laughs> हा लगे लगे चिडतो रे. चला चगा चिडतो साला. यश. चार बॉल सहा, चार चार, दोन मध्ये एक येईल, त्याची फाटली.
गाईज बावीस रन झाले, अजून एक ओव्हर बाकी आहे, बघूया. ले जल्दी अरे भाऊ, मार खायला ये लवकर.
कॅच कॅच बनव.
अठ्ठावीस ना, चार मध्ये दोन मारायला ट्राय करतो.
कॅच.
चौतीस चौतीस चाळीस, दोन बॉल बाकी आहेत.
सहा.
इसको लगा डाला लाईट जिंगल आला. तर guys forty eight run to win दिला यांना आम्ही. माझ्या पहिल्या बॅटीला बॉल लागला असताना यांना पन्नासच्या वरती दिले असते. भविष्य वाटतं का काय आहे? नाही बोलतो. भाऊ कसं वाटतं तुला?
एकदम मजेत भाई, डेंजर स्कोर होता.
घाम फुटलाय काय? घाम फुटलाय, घाम फुटलाय. हो तो गायकवाड बिचारा बॉल शोधते मारलेले अजून. तो बघा दिसला का? आता दाखव रे वरती. हा प्रेक्षक आलेत मॅच बघायला खास दुबईवरनं आलाय तो. बॅटिंग बघताना थांबला असेल तिथे. कसं वाटतंय भाऊ?
मग काय, त्या दोन कॅची सोडल्यावर कोण पण मारील यार. कमॉन यार.
कमॉन या. कधी दोन कॅची कुठली आपण?
का पहिल्या ओव्हरलाच पहिली एक कॅच सुटली आणि आता या ओव्हर का तो छगा मा तो छगा गेला बाउंड्रीवरती यशने असं.
पहिल्या ओव्हरला कुठली सुटली? हा पण ती कॅच पकडली, पण तो छग्याच्या बाहेर होता.
मग तेच बोललो ना, कॅच सुटल्या ना दोन.
हा ते काय पण असू दे, ते काय पण असू दे. चलो गाय, ज्यांच्या हंडी भांडी फोडली मी सगळी तुमची.
कोणची? अरे ओव्हर बाकी आहे, सहा बॉल बाकी आहे.
सहा बॉलात किती पाहिजे?
तीन तीन बोलले तो, तीन पाहिजे माहिती आहे आपल्याला.
तीन बोलले नाही, पाहिजे किती ते सांगा नंतर. सहा बॉलात तीस पाहिजे. लाव ना तू फिल्डिंग लाव ना.
असं चिडके यार. काय
आम्ही फिल्डिंगला तयार आहे ना. ए तू फिल्डिंगला तयार आहे ना?
मजा ना मग मोबाईल घेऊन आले तुम्ही इथं आले. मग त्याला पाठव, त्याला पाठव.
हा मग तुझे दोन प्लेअर पाठव, त्याला पाठवतो ना. दोन प्लेअर पाठव, पाठवतो.
हा मग जा, हा जा, आले जा.
अरे पाठव ना.
अरे आले जा ना, अरे आले जा ना, इथे
चल मी जातो
हा जा जा.
हा चल.
अजून.
हा तुझा त्याला पण पाठव.
हा मग त्या- तो पण जातोय ना. अरे जाय,
वन शॉट आहे मग आमच्यातला एक वन शॉट आहे. तू बॉलिंग टाक, मी किपिंग करतो. बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, तुमचेच प्लेअर येऊन जातात, चिडतात हारल्यावर.
बरोबर आहे. चिडता रे, चिडता, स्वतः चिडता. हारायला आले पाहिजे तीस, आता अठरा देतो आम्ही तरी एक ओव्हर मध्ये, तरी पण रडतायत. काय बोला माणसावी, काय रे भावी. तुमचा एक प्लेअर शॉट, आमचा एक प्लेअर शॉट.
फिल्डिंग लावायची होती तुम्हाला का?
थांबा बघा, तीन तीन प्लेअर आहेत.
अजून ओव्हर बाकी आहेत. हा ए दोघांना नाही.
मी दोघांना पाठवतोय. तो पण ह्यो माझा बॉलर आहे, त्याला पाठवतोय, याला पाठवतो.
मजा पाठव, जा पाठव, मजा पाठव, जा पाठव.
मग तुझा प्लेअर यो आहे, याला पण पाठव.
ए थांब, त्याला हा, पाठव तू, जा जा पाठव.
मग जाईल ना तो पण.
हा जा जा जा.
हा जा रे, जा जा, पाच बॉलाची जा जा, तू पण जा
हा जाईल तो.
जाईल ना मी, जाऊ तर दे.
जा जा रे जा.
तू कुठे बी राहिला का पण?
अरे जा रे जा जा.
तू कुठे बी राह रे. हा कुठे बी राह, कुठे बी राहील, आमची मर्जी, आमची मर्जी.
हा तू तिथं त्याला तिथं ठेवलाय. ते फिल्डर वर आहे, बॉलर वर आहे.
ए काही नाही, फिल्डिंग बिल्डिंग नाही.
बॉलर फिल्डिंग लावतो.
हा फिल्डिंग बिल्डिंग नाही आमची.
आई ए याला कोचिंगला कोणी घेतलं रे?
हा ते कोणी घेतला?
फिल्डिंग कोण लावतो?
कोण?
बॉलर लावतो का बॅट्समन लावतो?
आमची बॅटिंग आहे ना, आम्ही काही बी करू, कुठे बी
हा
फिल्डिंग
लावू.
हा बॉलर फिल्डिंग
बॉलर लावतो.
बॉलर नाही पण आमचा प्लेअर आहे.
लावतो. अरे कोचिंगला गेलाय का?
अरे आमचा प्लेअर आहे.
अक्कल विक्कल आहे का नाही?
कोचिंगला काय रे, चल.
कोचिंगला गेलाय.
चिडायला लागला रे, चिडायला लागला.
विसरलाय. आई ग
अरे मग बॉल जाय ए, इकडे बघ.
आई ग, लय पिसरलाय, लय पिसरलाय रे.
यायला पिसायला यायला चिडकी चिडके यायला नीट नीट मॅच पण नाही गेलं.
अरे अरे काय आहे? मित्रा थांब थांब, मी काय चिडलो? थांब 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 थांब, एक फक्त सांग का काय चिडलो?
मी काय चिडणार यायला कशाला खेळतं काय माहिती, नुसतं व्हिडिओ काढायला, नुसतं व्हिडिओ काढायला खेळतं.
अरे काय चिडलो सांग तर, एक सांग दादा, काय चिडलो मी?
अरे पुरी ओव्हर तरी खेळते का?
काय चिडलो?
जा ना मग फिल्डिंगला का आम्ही आणू का
अरे मग तो विकेट घेतोय ना.
अरे मग विकेट आहे मी.
बोलता तुमचे विकेट आहे.
अरे भाई आमची फिल्डिंग आहे, आमची फिल्डिंग आहे.
मग सांग मग त्यांना आणायला, आम्ही का आणू? सांग त्यांना आणायला.
तो चालला ना, तो गेला ना, मी फिल्डिंग लावणार.
तो गेला आमचे प्लेअर आणू.
आमची फिल्डिंग आहे, बॅट्समन फिल्डिंग नाही लावत कधी. माहित नसेल तर मॅची बघ. कोचिंगच्या सरांना फोन लाव.
कोचिंगच्या घराना काय जा रडायला लागले.
काय ग, रडला रडला रडला. फिल्डिंग तुमच्या कोचिंग मध्ये बॅट्समन लावतो? हा बॉलर लावतो ना,
बॅट्समॅन लावतोय त्याला विचार. हा ना, किपर राहतो.
किपर ना राहत.
अरे काय आम्ही काय ठरवलेलं माहितीये का?
फिल्डिंगला लावलोय, बॅटिंगला भाई मी फिल्डिंग लावणार.
आम्ही काय ठरवलेलं?
आमची फिल्डिंग आहे, तुमचे बॅट्समन तुम्ही पाठवा.
अरे मग तू स्वतः सेफ राहतो.
मग थांब थांब, तुमची बॅटिंग आहे, मग तुमचे बॅट्समन मी पाठवू का? मग गायकवाडला नाही पाठवत, तुला पाठवतो, तू डॉट खाशील.
काय बी असो, ते काय बी असो, काय बी असो, तू सेफ राहतो आणि किपर राहतो.
हा बरोबर आहे का नाही? अरे काय आहे? तो सेफ थोडी असतो. रडायला आले.
आम्ही सगळे माग
अरे अठ्ठेचाळीस जाम रन झाले ना, होणार ना बॅटिंगनी यार. बस अठ्ठेचाळीस जाम रन झाले, बॅटिंग नाही होणार, तोंडाने तर मारू दे त्यांना. अगं माझ्या छकुल. ब्लॉग कोण बघत असेल जो क्रिकेट घेतोय त्याने सांगा मला, बॅट्समन फिल्डिंग लावतो का बॉलर फिल्डिंग लावतो?
हे घे. अरे जा रे.
अरे ग लय वाईट वाटते रे. अरे आ- आमच्या टीमचा प्लॅन काय, मगाशी कमी स्कोर झालता तर मी काय बोललो, मी किपिंगला राहतो, कट लागून जास्त येतात कॅची.
बोल काय ए चल चिडक्या. हा मी काय बोलला खाली ब्लॉकला बोल. हा
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. होणार यांना बॅटिंग नाही होणार. ए तोंडानी मार, तोंडानी मार, येस तोंडानी मार. चार बॉला तीन मारू दे चल.
वाईट आहे आता बोल, वाईट नाही.
वाईट आहे घे ना.
मग
चार बॉलात तीन मारू दे. मला तर एक पण नाही वाटत आहे, तरी तीन. आई ग याचा बॉल. ए भाविक, तिथे एक बॅट घेऊन उभा राह आणि मारल्यावर तिकडनं मार, मग छका जाईल. तीस रन पाहिजे होते, तीस वरनं अठरावर दिली, अठरा वरनं बारावर होतोय का? ठीक आहे चल. काय काय यार तुझी आहे, तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती, तुझ्याकडनं अपेक्षा नव्हती, त्याच्याकडनं अपेक्षा नव्हती.
अरे चिडक्या काय स्वतः बॅट
ओ भाऊ तीन महिने झाले कोचिंगला जातोय, पण अजून त्याला माहित नाही फिल्डिंग कोण लावतो, बॅट्समन लावतो का बॉलर लावतो.
प्लेअर तुमचे.
मी त्याला विचारतो मी काय चिडलो ते पण नाही सांगत. सांग चल ना.
अरे काय झालता बात?
थांब थांब, नीट बोल, नीट बोल.
बात काय झालता?
थांब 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 थांब, काय झालं बात?
काय बात झालता? काय झालता?
काय किपिंगची बात नाही झाली?
काय किपिंगची बात नाही ते काय बोलला?
थांब थांब थांब, किपिंगची बात काय झाली ते सांग.
काय बोलला? बॅट्समॅन बॅट्समॅन कोणते फिल्डिंगचे?
सांग किपिंगची बात काय झाली?
काय किपिंगची? याला काय बोललो आम्ही? काय ठरलेला का मागे ठेवायचा, का ज्याची बॅटिंग असेल तो मागे किपर राहील.
कोणला
मग म्हणजे हा मग तसंच, मग तसंच ठरलेला ठरलेला बोललेला काय तसंच ठरलेला.
माझी बॅटिंग असं थोडी ठरलंय. बोलला तुला यो? बोलला यो? बोललेला बोललेला का?
मला पण नव्हतं माहिती, मला पण नव्हतं माहिती.
हा, मला नव्हतं माहित. हाल असं थोडी आहे.
अरे तू येडाय का रे? तिघा तिघांची टीम आहे.
मग आम्ही बोला ना जाऊ तुमचे.
ऐक ऐक, तिघा तिघांची टीम आहे. हा अरे मग पहिल्या मॅचला मी राहिलो तेव्हा नाही रे यांना काय वाटलं?
बोलायला पाहिजे होतं, मग त्याला असं थोडी
मग पहिल्या मॅचला बोलायचं ना, तेव्हा पण हरले तुम्ही. तुम्हाला काय स्कोर आहे तर माराल का तुम्ही?
चिडा लागला.
आणि आता जास्त झालं तर लगे रडायला लागला. लय हसतील रे, लय हसतील. तीन मध्ये दोन का? आई ग, अरे बाबा दोन मध्ये एक तरी मारू दे. बात झालेली बोलतो, बात कोणी ऐकली नाही. आई ग, ए बाबू, ए एक मध्ये अर्धा मारू दे, एक मध्ये अर्धा, मध्ये अर्धा मारू दे. आई ग, आई ग, लय वाईट वाटत रे. काय काय किती रन झाले यांचे? काहीच रन नाही ना. काय आलं, जिंकलो आपण. Winner winner chicken dinner. पहिल्या मॅचला कमी स्कोर होता, मी किपिंग राहिलो तेव्हा ना यांना त्रास. हे मी काय सांगतोय, तुला सांगितलं त्यावेळी किपिंग फक्त तू. मी पण नाही ऐकलं, मी पण नाही ऐकलं. तो मग बॅटीची उभं टाकायला लागला, पिसरलाय.
स्वतः स्वतःच बोलला आणि बोलतो नाही सांगितलं मला.
तुम्ही कोणाला सांगितलं ते तर सांग. मला सांगितलं?
तो स्वतः, अरे तो स्वतः बोलला आम्हाला.
मला तर नाही सांगितलं. मला सांगितलं,
ए याला माहिती होतं, याला माहिती होतं.
आम्ही बोलून पण हा सगळा माहित होता, सगळा माहित होता त्याला, त्याला
याच्या शिवाय असतो बघ कसा.
मला माहित होत.
सगळं माहित होता, सगळा माहित होता त्याला.
अरे हात बोलला त्याला किपर ठेवायचा.
हा, काय बोलला काय?
काय
पहिल्या मॅचला बोला ना, नाही ना, पहिल्या मॅचला बोला ना
हा मी पण तेच सांगतोय.
काय पण काय समज आहे ते नंतर
मग.
पहिल्या मॅचला मी किपिंगला नव्हतो.
आला. अरे काय समज, अरे जा जा याला.
थांब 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 थांब.
स्कोर नाही झाला तर मग काय करणार तुम्ही?
चल, चल राहू दे.
बोलणारच ना.
अरे बॅटिंग नाही तर तोंडाने तरी मारू दे ना. नाही रे, पण बॅट्समन फिल्डिंग लावतोय का मी तर ना. आता पुढच्या वेळेला ना भाविक, होय पाच सहा इथं दहा लावतो, ऑफसाईडला मारत बसतो, टेन्शन नाही भाई, जिंकतो वन साईड. बॅट्समन फिल्डिंग लावतो,
काय
बॅट्समॅन फिल्डिंग लावतो काय?
<laughs> बॅट्समन फिल्डिंग लावतो. तू असतो काय बोल तर.
बघायला नको.
भाऊ आपण मी कोचिंगला जाणार होतो, मी सोडले आता कोचिंगला.
आपण दोन वेळा जिंकलो. किती दिले?
हा ती घेऊन जा, बघ तुला काय कमी करायचं तर कर. काय कर, झालं गेलं विसरायचं रे, एवढं नाही
होईल, चल चलो मी हलकी.
अरे काय रे चिडत.
रडायचं.
अरे यावी ओव्हर पण नाही टाकत तुझ्या आईला नुसते.
जागे
कोण ओव्हर ना टाकत? गायकवाड झालं गेलं विसरायचं रे भाऊ.
आपण नाही विसरू.
अरे तोंड का असं गेलंय? अरे थांब ना.
हे चालेल.
हा चल चला गाईस गाईस बाय. फिल्डिंग कोण लावतो? बॅट्समन.
बॅट्समॅन नाही लावत, बॉलर लावत.
मग मग आता मगापासून कशाला त्यांच्या बाजूने बोलत होता मग?
चल
सच्चाई के खिलाफ है रे सब लोग. असला असलाय बाबा, असलाय. आता गेलेला रिटर्न आला व्हिडिओ साठी.
होत राहतं भाई, म्हणून मी नाव नव्हता बोलू म्हणून.
हसू गेलता रे, हसू गेलता. Bye bye. ठीक आहे, सांगतोय तुम्हाला का फिल्डिंग आहे ना, कधी मग बॅट्समन लावतो.
काय हा
हे नवीन नियम आले त्यांच्या इथे.
यांचे नाही, मला माहिती आहे.
मग तुला माहिती आहे, मगाचपासून त्यांची साईड घेत होता ह्यो. मला माहिती आहे बोलतो, त्यांच्या टीम मध्ये होता म्हणून त्यांची साईड घेणार.
तेव्हा त्यांच्या टीम मध्ये होतो ना. टीम वाईज, टीम वाईज ज्याची टीम खेळेल त्याची आम्ही खेळतो. जाऊ दे यार.
आपले भाऊ लोक आहेत बघा इथे. हॅलो गाईज, हॅलो गाईज.
गाईज, आम्हाला यश भेटलेलं आहे आता. भाऊ, कुठून आला?
हे काय जिमला चाललंय?
भाऊ काय घेतलं?
काय
जिमला चाललंय
नाही भाऊ, इथं राऊंड मारायला चाललाय.
गाईज, आम्हाला यश भेटलंय. कुठे गेलेला?
गाईज.
हरून आला.
हरवला यांना, यांना हरवला यांना.
हे बॅटिंगला गेलो.
ए नवीन नियम आहे आई, फिल्डिंग बॅट्समन लावतो, बॉलर नाही लावत. नवीन नियम.
हे आमचा नियम नाही, आमचा आमचा नियम नाही.
यांचा नियम आहे. ए ते होय, होय, रडलाय, रडला रडला.
टीम टीम वाल्यांचा नियम आहे, टीम वाल्यांचा नियम.
त्या दिवशी पाचशे हजार हरला बोलतो, नुसते मॅची घेतो आणि हरतोय.
दोन पाचशे हजार.
अरे तो बंद कर, फुल होईल.
मी जिंकलो, मी नाही, मी जिंकलो सातशे रुपये जिंकलो, सातशे रुपये जिंकलो,
हा, माझा पण ब्लॉग चालू आहे. हा, तर गाईज, तुम्ही बघू शकता.
आम्ही सातशे रुपये जिंकलोय.
आई ग, यो बघ, यो बघ. अरे कुठे चाललाय तू? अरे इकडे जायचंय. तन्वर त्यांच्या मागे नको लागू. रागा रागात चप्पल पण विसरून गेला ग्राउंडवर. मी घरी जाऊन रिटर्न आलोय, बुट बिट चेंज करून. हे बघा, मला फोन करतोय, चप्पल विसरलो बोलता. काय बोला त्याला. तर गाईज घरात लय कटाला आलता. काय कुठं आले आता? अक्षय आणि हर्षित येतोय, टाइमपास जरा फिरूया, बघूया. हम लोग आयला अभि इधर, इथं बसायला आलोय जरा. चाकणा आणि आपला दारू बिरू जरा लागते ना रे.
स्प्राईट लागते.
हम्म, मग ठीक आहे.
मला मला वाटाणे लागतात, चणे घेतले, चणे घेतले.
आपला भाऊ भाऊ बघा एवढा गोरा दिसतोय आपला.
चैन बिन दाखवते बघ कशी नाश्त्याला.
नकली आहे.
ड्रेसिंग मारून आलाय. कुठे गेलता?
बुट बिट पण दाखवतात, माकलेली आहेत.
गेलता कुठे तू?
शेतान आवना आवणी करायला.
आव ना, आव ना गावनी मडी.
मग आवणी आवणी तुम्हाला जाम
चला जरा खाऊन बिवून घेऊया. मी नाही गेले अजून कधीच.
वही जाऊनी.
मी जायचो पहिले, आता आमची शेता विकली ना रे.
हे जाड्या मागे सरक. चला गाईज, आजचा ब्लॉग इथंच संपूया. आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नसेल केलं तर त्यांनी पहिले जाऊन सबस्क्राईब करा चॅनलला आणि भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला बाय, गुड नाईट.